बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जाहीर प्रचार सभेच्या निमित्ताने मी आपणा सगळ्यांशी संवाद साधतोय. आपणा सर्वांना कल्पना आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका या सन्माननीय नारायणराव राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये आपण लढत आहोत. महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे घटक पक्ष सहभागी आहेत आणि या माध्यमातून जिल्हा परिषदच्या 50 जागा, त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या 100 जागा आम्ही लढवत आहोत. या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे दिनांक 28 जानेवारी रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथे दाखल होत असून कणकवली येथे दुपारी 3:30 वाजता जिल्हा उपरुग्णालयाच्या समोरील पटांगणावर त्यांची एक जाहीर सभा संपन्न होणार आहे. त्या सभेसाठी माननीय मुख्यमंत्री यांच्या समवेत भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय खासदार नारायणराव राणे साहेब, सन्माननीय मंत्री उदयजी सामंत साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब, त्यांच्यासोबत आमदार दीपकभाई केसरकर, आमदार निलेशजी राणे आणि इतर मान्यवर मंडळी हे जनतेला संबोधित करणार आहेत. याद्वारे मी एक नम्र आवाहन करतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महायुतीच्या सगळ्या पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व जनतेने या सभेतील माननीय मुख्यमंत्री यांच्या संबोधन ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. धन्यवाद.